जो करेगा भ्रष्टाचार वो है मोदी का परिवार. भावना गवळी, यशवंत जाधव और अजित पवार. आज भ्रष्टाचाराचं पीक आपल्या राज्यात, देशात आलेलं आहे. डॉक्टर साहेब माशी बोलले की मतदान करून फायदा नाही झाला तर नुकसान होणार नाही. डॉक्टर साहेब, फायदा होणार आहे आपल्याला, कारण आपण जगणार आहोत. आणि नुकसानही जर आपण मतदान नाही केलं तर आपलं नुकसान खूप मोठं होणार आहे, कारण समाजामध्ये तेढ निर्माण केले, जाती जातीमध्ये फूट पाडण्याचं एक काम त्यांनी सुरू केलेलं आहे. आज आम्ही म्हणतो की पंच्याऐंशी टक्के हिंदू खतरे में, हिंदू खतरे में नवीन चाल त्यांनी सुरू केली आहे. एकशे चाळीस कोटी लोकसंख्या भारताची आहे आणि पंच्याऐंशी कोटी हिंदू असतील तर हिंदू खतरे में कसा? देशाचा पंतप्रधान हिंदू, देशाचे राष्ट्रपती हिंदू, राज्याचा मुख्यमंत्री हिंदू, देशाचा गृहमंत्री हिंदू, देशाचे सर्व मंत्री हिंदू असताना हिंदू खतरे में का ही नवीन जमात आपल्या पुढे उभी केली. जे हिंदू मुस्लिम आपण एकोप्याने राहत होतोय, जे हिंदू मुस्लिममधले आपले नातं आहे, जे आजही आपण टिकून ठेवलं आहे. तुमचा शिरकुर्मा आमच्या डबा पहिला येतो, आमच्या गणपतीला तुम्ही येता, आमची केतकर हाजीमली जाऊन पहिला मान त्यांना आहे, तो आपला संबंध तोडायला यांनी काम सुरू केले आणि एका विशिष्ट जातीच्या नावाखाली धर्मामध्ये भांडण लावायचं काम सुरू केलं आहे. राजकारणात कधीही आत्तापर्यंत मंदिराचा उल्लेख नव्हता, पण पौष महिना आमच्या म हिंदूंमध्ये अतिशय वाईट समजला जातो. त्या का टायमात मोदींनी उद्घाटन केलं आणि त्याशी असं बोलले की आजचा दिवस एक हजार वर्ष लोकांच्या लक्षात राहील. काय लक्षात राहणार आहे? रामनवमी आमची गेल्या महिन्यात झाली, पण तेव्हा आचारसंहिता होती, त्यामुळे त्यांना ते करता येत नव्हतं, म्हणून त्यांनी ती उद्घाटन करून घेतलं. आज आपल्यामध्ये बघतोय आपण की जाती जातीमध्ये ते निर्माण काम केलं. त्यामुळे मुस्लिम समाजाला माझी विनंती आहे की प्रत्येक मत, आपल्या घरातल्या महिलांचं मत हिंदूंपेक्षा जास्त कसं बाहेर पडेल आणि माझं अस्तित्व, माझं स्वातंत्र्य कसं टिकेल. कारण आजची निवडणूक ही आमच्या अस्तित्वाची, ही निवडणूक विकासाची नाही आहे. तुमच्या पुढे येतील काही सत्ताधारी, विकास करायचा आहे, मग आम्ही काही लोक जातील, इकडचा भाग राहिले, तिकडची गटर करायची आहे, तिकडचं मशिदीचं काम करायचं आहे. बिलकुल नाही, आम्हाला विकास नको आहे आता, आम्हाला आमचं अस्तित्व टिकवायचं आहे, आमच्यातलं स्वातंत्र्य आमचं हिरावून घेतलं जातं आहे ते आम्हाला टिकवायचं आहे. आणि म्हणून आमचं जे नातं आहे ना हिंदू मुस्लिमचं, बघा तुम्ही इंग्लिशमध्ये ज्यावेळी रमजान लिहितो ना आम्ही, ते पहिला आर एम राम येतो, आणि आम्ही ज्यावेळी इंग्लिशमध्ये दिवाळी लिहितो ना त्यामध्ये ए एल I Ali येतो. इतकं नातं आपलं एकत्र आहे. हे नात्यामध्ये कशी फूट पडेल? कारण इलेक्शन झाल्यानंतर कुठल्या पक्षाचा कोण आहे त्यापेक्षा आपण माणुसकीच्या नात्याने कसं जप राहिलं पाहिजे ते खूप महत्त्वाचं आहे. जब बच्चा अपने पापा को रोटी खिलाता है तो उसमें लड़कपन रहता है. घर की भाभी जब रोटी खिलाती है तो उसमें अपनापन रहता है. जब औरत अपनी पत्नी पति को रोटी खिलाती है तो उसमें उसका प्यार रहता है. जब माँ अपने बेटे को रोटी खिलाती है तो माँ का माँपन रहता है और उसका लाडले को रोटी खिलाती है. लेकिन जब हम चोरी से रोटी खाती है तो उसमें हम लाचारी रहते हैं, और जब भ्रष्टाचार की रोटी हम खाते हैं तो उसमें भीख रहती है. क्या करने का, भीख की रोटी खाने का है कि अपना स्वाभिमान की रोटी खाने का है? मैं तुमको सवाल करता हूँ, हमको रोटी कैसी मांगता है? स्वाभिमान की मांगता है ना. अरे बाहर में कैसे भ्रष्टाचार लोग. शरद पवार हमारे उम्र हो गए हमारी, हिंदू हो मुसलमान हो, हमारे बूढ़े हो गए तो क्या करते हो, अपने पोती को खिलाते हैं, पोती को खिलवाते हैं, और भले पोती बेटी की हो भतीजी की हो. शरद पवार का अभी उम्र तिरासी है, अभी ये उम्र में उनको अपने पोती को खिलाने का है, तो अजित पवार को उन्होंने फोड़ दिया. और एक बात बहुत देखो, कोरोना जब आया ना पहले, तो पहला आया चीन में कोरोना आया, बाद में छत्तीस एमपी का एमपी को फोड़ दिया इसने, पंतप्रधान मोदी ने अपने, और बाद में कोरोना को इधर बंद गए. हम क्या बोले, चीन में कोरोना है हमको कुछ नहीं होगा. बाद में गुजरात में आए, मुंबई में आए, हम बोले मुंबई में कोरोना है चलो कुछ नहीं होगा, लेकिन वो चिपळूण में आया. और हमारे घर के बहुत बड़े बूढ़े सदर बूढ़े खूब अच्छे लोग, कितना भी पैसा हो कुछ पैसा काम में नहीं आया, और हमारे घर के लोग गए. मैं क्यों ये बता रहा हूँ तुमको, अभी बारामती में क्या हो रहा है, बारामती में अपनी जो बहन, हमारे हिंदू में जब बहन राखी बांधती है, जब उसको भावबीज बोलते दिवाली में करते, तो क्या बोलता है भाई, मैं तुम्हारा रक्षण करूंगा. उधर क्या हुआ, अपनी बीवी को अपने बहन के सामने उन्होंने खिलाफ किया है. ये भाजपा का षड्यंत्र है. अजित पवार को उन्होंने बताया अगर तुमको जेल नहीं जाना है, बहत्तर हजार कोटी का भ्रष्टाचार जो मोदी ने निकले गए उसको बचाना है, तो तुम्हारी बहन के खिलाफ तुम्हारी औरत को खड़े कर दो. कोरोना का मैंने इसलिए तुमको उदाहरण दिया कि ये जो उधर घर घर में भेज के इधर हमारा समझो आ, हमारा ये भाई हमारा इधर है मशाल के साथ है, तो क्या करेंगे वो, इसके भाई को फोड़ेंगे और हमारे घर अलग हो जाएंगे. और बारामती में कौन जीत के आता है मेरे को देना नहीं है, वो कौन किसी के भी औरत बहन आओ. फिर क्या होता है, लेकिन अगली पीढ़ी जाए, उसकी अगली पीढ़ी है, उनका खून का रिश्ता टूट जाएगा. एक इलेक्शन झालं आणि एका इलेक्शन नंतर घराघरात फूट पडले, हे भाजपचं काम आहे आणि आपल्याला ते गाडून टाकायचं आहे. सत्तेचाळीस साली आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, त्यामध्ये हिंदू मुस्लिम आम्ही एक होतो, एकीतला आपण लढलो. ज्यांनी आमचं वंदे मातरम हे राष्ट्रगीत लिहिलं तो कवी इक्बाल हा आमचाच आहे. ज्या फातिमा शेखनी महिलांसाठी खूप मोठं काम केलं त्या फातिमा शेख आमच्याच. केळशीजी याकूब बाबांना ज्या शिवाजी महाराजांनी गुरु म्हणलं, ज्या शिवाजी महाराजांनी पन्नास टक्के मुस्लिम साथे होते याकूब बाबा आमचेच. आणि घोरीतनं पलीकडे शिकायला गेला, वडील मदरशात शिकवायचे, कुठली जात नाही, पैसा नाही, पक्ष नाही, पण स्वतःच्या ताकदीवर आणि हिमतीवर देशाचा राष्ट्रपती झाला तो अब्दुल कलाम स्वतः आमचेच. हे सगळे आमची माणसं, हे आमचं नातं आहे, हे नातं तोडून चालणार नाही आपल्याला. आणि तोडायचं काम त्यांनी आता सुरू केले. तुमच्याकडे येतील विकासाची नावं सांगतील, विकास करायचा, विकास काय, विकास आम्हाला नको आहे, असला विकास आम्हाला बिलकुल नको आहे. आम्हाला आमची माणसं जोडायची आहेत. आम्हाला सत्तेमध्ये काम करताना निष्पाप एक चांगल्या विषय माणसं करायचे. आणि डॉक्टर माशी आपण बोलताना बोललेत की बाळासाहेब ठाकरे पूर्वी एक पंधरा वीस वर्षापूर्वी मुस्लिम समाजाने कुठे थोडंसं पटत नव्हतं, पण आज आम्हाला बाळासाहेब ठाकरे खऱ्या अर्थाने कळायला लागले. जरी हिंदुत्ववादी असले तरी त्यांना तो आपल्या कळायला की सर्व धर्माला घेऊन जाणारे माणसं आहेत ते बाळासाहेब ठाकरे. म्हणून आज उद्धव ठाकरेंच्या मागं मुस्लिम समाज फार मोठ्या मताने येतोय. आज मुस्लिम समाज उद्धव ठाकरेंच्या मागं, शरद पवारांच्या मागं ठामपणे उभा राहिलेला आहे. आपल्याला पूर्वी आता जर सगळ्या दळणवळणं आले आहेत, चक्के आले आहेत, पण पूर्वी जातं होतं आपल्या घरात, त्या जात्यामध्ये आज शिंदे सरकार आहे.
शिंदे सरकारला जाते टाकले, तेरा खासदार फुटले शिंदे सरकारचे, नऊ जणांनी तिकीट परत दिली, चार जणांनी तिकीट त्यांनी कापून टाकली भाजपने. त्यांनी काय सांगितलं की सर्वेमध्ये तुमची सीट येत नाही, म्हणजे तुम्ही लग्न करा पण आम्ही देऊ त्या मुलीशी लग्न करा, असं नवीन भाजपने केलं. आपकी बार चारसो पार. उद्या विधानसभेला काय म्हणणार, आपकी बार दोसो पार देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री. दोन राष्ट्रवादी असे परवा बोलत होते, एक जण म्हणतोय की एवढं लीड द्यायचं एवढं लीड द्यायचं नारायण राणे ते देऊ शकत नाहीत. मग दुसरा म्हणतोय त्या राष्ट्रवादीतला घड्याळवाला, अरे आपण जर लीड दिलं तर भाजप लगेच म्हणेल इथं आमदारकीला आमचा दावा, इथं मतं आमचे आहेत, आणि जर लीड नाही दिलं तर परत काय होणार, फटके पडणार आहेत त्यांना. म्हणजे दोन्हीकडे ते कात्रीत सापडलेले आहेत. आणि म्हणून फोडाफोडी करून चार जर तुम्ही दहा वर्ष सरकार केलं, दहा वर्ष तुम्ही सत्ता भोगलीत, तर दहा वर्षामध्ये तुम्हाला तीन तीन पक्ष का फोडावे लागले? पंच्याहत्तर हजार रुपयाला सोनं गेलं निघून. दोन हजार चौदाला मोदी आले, चौदाला ज्याचं वय बावीस तीस होतं ना मुलांचा, त्या मुलांचे अजून लग्न झाले नाही, तेहतीस चौतीस वय झाले, कारण बेरोजगारी इतकी वाढली आहे. आणि सर्वात वाईट चित्र, तुम्हाला राग आला पाहिजे सगळ्यांना, गुस्सा आना मागता है तुमको सब में, हमारे मनगट का जो खून है ना वो दौड़ना मागता है. क्या बताते हैं मोदी, ऐंशी कोटी लोकांना आम्ही धान्य देतो, एकशे चाळीस कोटी लोकसंख्या आहे आणि ऐंशी कोटी लोकांना आम्ही अन्न देतो, जेवण देतो. म्हणजे देशामध्ये आमच्या दे जगामध्ये देशाची प्रतिमा काय आहे की आमची तर ऐंशी कोटी लोकं लाचार आहेत. दहा वर्षामध्ये तुम्हाला ती ऐंशी कोटी लोकसंख्या कमी नाही करता आली. लोकांना धान्य द्यायचं, लोकांना अनाज द्यायचं आणि तुम्ही घरी बसा आणि आम्ही तुम्हाला हे देऊ. अरे असले कशाला पाहिजे अनाज, त्यापेक्षा रोजगारी द्या, बेरोजगार हटवा आणि त्यांना नोकरी द्या, स्वाभिमानाची त्यांना नोकरी करू दे, त्यांना काम करायची ता हाताला ताकद द्या. ऐंशी कोटी लोकं जर आमची अन्न मागण्याची परिस्थिती असेल देशावर, तर जगामध्ये आमच्या देशाची काय नालस्ती होणार आहे. या देशामध्ये ऐंशी कोटी लोकं लाचार आहेत, ऐंशी कोटी लोकं पीडित आहेत, ऐंशी कोटी लोकांना भीक मागायला लागते. हे चित्र आमचं जगामध्ये आलं आणि जगामध्ये विश्वगुरू म्हणून घेतात. ज्या राहुल गांधीमध्ये केम्ब्रिजमध्ये शिक्षण घेतलं तो पप्पू, आणि ज्याच्या शिक्षणाचा पत्ता माहीत नाही, सांगत नाहीत, ते मात्र विश्वगुरू. हा फरक आम्हाला समजला पाहिजे. आज इंदिरा गांधींची हत्या झाली, राहुल राजीव गांधी हत्या झाली, देश स्वतंत्र झाला तेव्हा सगळ्या आपल्या हिंदू मुस्लिमांनी भाग घेतला होता. आर एस एस एकोणीसशे पंचवीसला स्थापन झालं. हे आले उद्या ना की त्यांना विचारा, दोन हजार पाचच्या पूर्वी तुमच्या शाखेवर तिरंगा लागला का? त्यांना विचारा. तिरंगा दोन हजार पाचच्या नंतर लागला. हे देशाची ह्यांनी त्यावेळी दुश्मनी केली, गद्दारी केली होती, ब्रिटिशांनी सामील झाले होते, ब्रिटिशांना आतल्या बातम्या देत होते. आणि ह्यांचं दुःख कुठलं माहिती आहे? ज्या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं ते गांधीजी आणि नेहरूंची नावं ह्या देशातनं पुसली गेली पाहिजे. हे मोदीला आतून खूप तळमळ होती, पण ती पुसली जाणार नाहीत. जोपर्यंत आपण आहोत चंद्र सूर्य, तोपर्यंत गांधी नेहरूंची नावं कधी पुसली नाहीत. ते मोठं दुःख आहे. आम्ही लहानपणी सगळ्यांनी पु पुस्तकं वाचलंय ना, पढाय ना हमने, कंटाळा आहे का तुमको? काय वाचलं होतं आम्ही लहानपणी शाळेत कविता? पहिलं पुस्तक होतं ते आम्ही आम्ही भारतीय आहोत, बरोबर ना? भारत माझा देश आहे. आता जर आपण निवडून ह्यांना आपल्या माणसांना दिलं नाही तर काय येणार माहिती आहे? आम्ही मोदीमय आहोत, आमचा देश मोदी आहे. मोदीला देशाचं नाव बदलायचं आहे, आपलं नाव त्याच्यात टाकायचं आहे. अहो रामनवमीला जो एकटा माणूस फिरतो, राष्ट्रपती ही एक नंबरची आमच्या देशातला नागरिक, प्रथम नागरिक, त्याला कुठेही घेतलं नाही. कॅमेरामध्ये फक्त मोदी मोदी होते. आणि आत्तापर्यंत कधी लालबहादूर शास्त्री होते, पंडित नेहरू होते, मोरारजी देसाई होते, वाजपेयी होते. कधी त्यांनी म्हणलं का वाजपेयी सरकार, मनमोहन सिंग सरकार? आपण आता काय वाचतो? मोदी सरकार. मोदी सरकार गॅरंटी. हे भारत सरकार का म्हणत नाहीत? मी भारताचं नाव हे दे-, देशातलं, हे देशातून भारत नाव पुसून टाकायचं आहे ना, आणि आपलं नाव लावायचं आहे मोदी सरकार, मोदी सरकार. स्वतःची बायको गुजरातमध्ये आहे, कधी बघितली का तुम्ही? पण त्यांची बायको आहे गुजरातमध्ये. स्वतःच्या आईला त्यांनी नोटबंदीच्या वेळी उभं केलं होतं लाईनीत. आणि मी तुम्हाला विचारतो, तीनशे सत्तर कलम यायच्या आधी आमच्या देशाची परिस्थिती काय होती आणि तीनशे सत्तर कलम आल्यानंतर परिस्थिती काय बदलली का? कुठलीच बदलली नाही. नोटबंदी केली, काय फरक पडला का? काळा पैसा येणार आहे, काळा पैसा नाही, किती काळा पैसा येणार? काही आलेला नाही आहे. कारण नसताना उगीच. आणि महागाई तर महागाई हा विषय नेहमीच आहे, महागाई वाढू दे, पण आज शंभर रुपये गॅसवरनं कमी करतात, पण तो साडेचारशेचा गॅस बाराशेवर नेऊन ठेवला यांनी, आणि इलेक्शन झाल्यानंतर तोच परत गॅस वाढवणार आहे. ते निवडून येणार नाही आहेत. म्हणून आपण आपले नातेवाईक, आपले मित्र ह्यांना सगळ्यांना सांगितलं, हे माझ्या अस्तित्वाचं इलेक्शन आहे. आणि जर तुम्ही मतदानाला आळस केलात, चुकीच्या माणसाला मत दिलं, तर पुढची पिढी, तुमची पुढची मुलं तुम्हाला माफ न करणार नाहीत. तुम्हाला विचारतील, आम्ही इथं राहत नाही, इंडिया सोडून जातो, कायम आम्ही परदेशात जातो. कारण का? तर तुम्ही चुकीच्या चोरांना माणसांना निवडून दिलं आणि जबाबदार तुम्ही आहेत पप्पा, तुम्हाला विचारतील ते. आणि म्हणून हे माझं कर्तव्य आहे की माझी पुढची पिढी सुरक्षित झाली पाहिजे, माझ्या मुलांना ह्या देशामध्येच काम मिळालं पाहिजे. कारण आपण ह्या म इंडियामध्ये जन्म घेतो आणि त्या इंडियाच्या मिठीमध्ये आपलं दफन होतं. म्हणजे आम्ही इथल्यावर आम्ही इथंच राहतो. ते आम्हाला जर करायचं असेल तर प्रत्येक मत हे खूप महत्त्वाचं आहे. आणि एक नवीन बॅलेट पेपरवर टाकायला लागेल सुनीलभाई आता आपल्याला, की मी निवडून येईन पण निवडून आल्यानंतर कुठल्याही पक्षात जाईन, असं तर नवीन जसं नोटा आलं ना, कारण आम्ही ज्यांना निवडून देतो विश्वासाने एका विचारावर, कारण पूर्वीचे पक्ष एका विचाराने चालायचे, त्यांची ध्येयधोरणी प्रत्येकाची वेगळी होती. आता काय ते राहिलेलं नाही. माझा विकास करायचा आहे, माझा विकास तालुक्याचा नव्हे, तो जातो लगेच दुसऱ्या पक्षात उडी मारायला. आणि तुम्हाला सांगतो, मला सांगा, असू दे भाजप किती नालायक, पण चाळीस वर्ष काँग्रेसचं राज्य होतं, एक तरी भाजपचा माणूस गेला का काँग्रेसमध्ये? विकास करायचा आहे, विकास करायचा म्हणून आम्ही विकासाच्या नावाखाली जातो, तुम्ही भ्रष्टाचार करता. आम्ही उलट मी म्हणतोय मोदींनी या सगळ्या भ्रष्टाचारांना जर जेलमध्ये टाकलं असतं ना, आपण मोदींना डोक्यावर घेतलं असतं, स्वच्छ माणूस आहे म्हणून. आरोप करायचे, अठ्ठावीस जूनला भोपाळला आरोप केले पंतप्रधानांनी, बहात्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार आहे जलसंधारण योजनेमध्ये अजित पवार, आणि दोन जुलैला अजित पवार त्याच्या सात लोकांनी मंत्रिपद शपथ घेतली. हे चित्र आमच्या पुढे उभं राहिले. आणि हे चित्र आम्ही का मान्य करू? सगळ्या योजना, सगळ्या स-, त्यांनी यंत्रणा राबवले, निवडणूक आयोगाने राबवले. तिकडे अमरावतीमध्ये नवनीत राणा उभी आहे, मुंबई कोर्टाने तिचं पद रद्द केलं जातीवरनं, आणि इलेक्शनचा फॉर्म भरल्या वेळी तिची सुप्रीम कोर्टात केस चालू होती, तरी तिने इलेक्शनचा फॉर्म भरला. म्हणजे किती नियमाला सगळ्या बगल देत आहेत. त्या बारामतीमध्ये आता एक उमेदवार असा उभा केला आहे की ते निशाणी वेगळे, पण खाली मराठीत त्याला नाव दिले मशाल म्हणून. म्हणजे किती किती का किती प-, प्रकारे संपूर्ण या यंत्रणेने सडवले ते आपल्याला समजलं पाहिजे.
तुतारी.
जो आपला गृहमंत्री आहे अमित शहा, लोयासारख्या जजचा मर्डर केला आणि तडीपार माणूस होता, तो आज आमच्या डोक्यावर गृहमंत्री म्हणून बसला आहे.
ही दु दुक्कल जोडी आहे ना, ह्यांनी आपल्या संपूर्ण देशाचं वाट लावले. आज कधीही आपल्या देशामध्ये इलेक्शन जातीवर होत नव्हतं, आज ती जातीवर त्यांनी आणून ठेवलेली आहे. विकत दोनशे तीस, डॉक्टर माशी बोलले दोनशे पाच नाही दोनशे तीस लाख रुपये कोटी आपल्या डोक्यात कर्ज झाले, पंच्याहत्तर हजार रुपयाचं सोनं झाले. हल्लीची मुलं जे गरीब आहेत ते आणखीन गरीब झाले, त्यांचे श्रीमंत आणखीन श्रीमंत होत चालले. हा मधला फरक खूप मोठा निघाला आहे. अंबानी आणि अदानीला हा देश संपूर्ण विकायला चालले. या देशामध्ये स्वातंत्र्य नावाचं अस्तित्व आहे की नाही हे आम्हाला तुम्हाला कळणार नाही, इतकं त्यांनी आतून ओरबडून टाकले. आणीबाणीचं नाव घेतात आणीबाणी, पण आणीबाणीमध्ये शिस्त होती एक प्रकारची. ठीक आहे, अडीच वर्षांनी त्या आणीबाणीचं नुकसान आपलं झालं, पण जयप्रकाश नारायण ऐंशी साली पुन्हा एकदा इंदिरांनी झंझावासारखे निवडून आले. त्यामुळे हे खोटं दाखवतील, टी व्हीवर खोट्या निशाणी खोट्या जाहिराती दाखवतात, त्यामुळे टी व्ही बघायचा नाही सात तारखेपर्यंत. टी म्हणजे ताबडतोब आणि व्ही म्हणजे वाटोळ. तो आपला वाटोळ करणार टी व्ही आपल्या घरात, तो बघायचा नाही आपल्याला सात तारखेपर्यंत, कारण ते चुकीच्या जाहिराती कायम वारंवार वारंवार ते आमच्यासमोर जातात. तीन ता सात तारखेला तीन नंबरचं बटन आपली मशाल आहे, ती चिन्ह सुद्धा छोटं आहे. आमच्या आता गौरी बोलली ते चिन्ह छोटं आहे, पण ते तीन नंबरचं मशाल दाबल्यानंतर सात सेकंद आपण तिथे उभं राहायचं आहे, कारण ते मत कमळाकडे जाऊ शकतं. जे ते कसलं मशीन ते हां ते बघायचं आपण, आणि तिथं तक्रार करायची ओरडून, तिथं को पोलीस गेली त्याला सांगायचं हे माझं मत मी ह्याला दिलं होतं मशाला आणि इथं कसं पडलं आहे, तिथं तक्रार करायची आहे. म्हणजे मग तो तिथला गफला तो आहे तो कुठला होणार नाही. आणि ही मशाल आहे ना, ही रात्रीच्या अंधारात छेदणारी मशाल आहे. सा किती रात्री काळोख असला, किती भयान रात होगी, लेकिन जब सुबह आती है ना तो सूरज की किरणें उसको देख के रात का अंधेरा भाग जाता है. ती मशाल आपण हातात घ्यायची आहे, कारण आमच्यावर काळोख पसरला आहे रात्रीचा. हे ब्रिटिशांचा सूर्य कधी याच्यातनं जाणार नाही असं म्हणत होते, पण दीडशे वर्षांनी ब्रिटिशांना हाकललं आणि ते सुद्धा एका अहिंसावादी गांधीजींनी हाकललं. उघडा माणूस होता, फक्त पंचा घालायचा आणि तुमच्या माझ्यासारख्या त्यावेळी लोकं भेटली म्हणून देशाला स्वातंत्र्य मिळालं. ते स्वातंत्र्य अबाधित ठेवलं पाहिजे आपण. शिवाजी महाराज ज्यावेळी किल्ल्यावर जायचे, या गोवळकोटला यायचे, तेव्हा रात्रीची मशाल असायची, लाईटी नव्हते, लाईटर नव्हते, तर मशाल घेऊन वर चढायचे आणि मशाल घेऊन दुश्मनांना कापायचे. ती मशाल आपली आहे. ही मशाल जसं वर्षभर आम्ही वाट बघतो, ते एका पवित्र महिन्याची रमजानची वाट बघतो, आणि रमजान एकोणतीस दिवस तीस दिवस आपण रमजानला उपास धरल्यानंतर, रोजे धरल्यानंतर एका दिवशी जी आतुरतेने वाट बघतो, दुबईत चांद दिसला का, दुबईत चांद दिसला का, आणि चांद दिसला की आपण एकमेकाला भेटतो हिंदू मुस्लिम आणि ईद मुबारक बोलतो. तो चांद दाखवणारी ही मशाल आहे. ही मशाल आग विझवणारी आहे, ही आग लावणारी नाही आहे, ती रस्ता दाखवणारी मशाल आहे. आणि म्हणून बाळासाहेब ठाकरे, शरद पवार जरी पूर्वी जो एकमेकाच्या विरुद्ध असले तरी ज्यावेळी शरद पवारांची पहिली सुप्रिया सुळे राज्यसभेत गेली वीस वर्षापूर्वी, तर बाळासाहेब ठाकरेंनी पाठिंबा दिला होता. आय काँग्रेसनी ज्यावेळी प्रतिभा पाटीलांना राष्ट्रपती केलं तेव्हा बाळासाहेबांनी पाठिंबा दिला. एक मराठी बाई अमरावतीची राष्ट्रपती होती, ही माणुसकी होती बाळासाहेबांच्यामध्ये. आणि हा एकमेव बाळासाहेब आहे की जो कधी सत्तेमध्ये बसला नाही, पण त्यांनी राज्य करून दाखवलं. आठवा ती इंदिरा गांधी हत्या झाली दंगल, ती आठवा डोळ्यासमोर जे बुजुर्ग आहेत त्यांना शिखांनी मारलं होतं इंदिरा गांधींना, पण एक शीख जिवंत राहिला नसता मुंबईत, पण बाळासाहेबांच्या आदेशानुसार एकाही शिखाची हत्या झाली नाही. तो बाळासाहेब ते होते, ते बाळासाहेब होते. त्या बाळासाहेबांच्या मुलाला यांनी त्रास दिला. ज्यावेळी प्रचंड आजारी होते उद्धवसाहेब ठाकरे तेव्हा ह्या चाळीस जणांना फोडून त्यांनी पळवून नेलं.
राष्ट्रवादीमध्ये भ्रष्टाचार झाला, त्यांना पळून नेलं आणि तेवढं कमी पडतंय म्हणून ज्यांची एक टक्का फक्त मतं पाच वर्षापूर्वी होती, आता किती मला माहिती नाही, त्या मनसेला सुद्धा परवा त्यांनी बोलवून घेतलं. हे सगळ्या पक्षांना एकत्र घेऊन खिचडी करून हरियाणासारखा छोटा देश आहे, त्याचे दहा खासदार आहेत फक्त लोकसभेला, त्यातले सात खासदार हे आय काँग्रेसमधून आयात केलेले आहेत. आज आपण जर बघितलं सगळा सर्वे होतोय, दोनशे तीसच्या वरती कुठे जात नाहीत. आपली सीट आहे ती ऐंशी टक्के सीट आपली येते, हा सर्वे आहे सगळा. परंतु आपण गाफील राहायचं नाही. माझ्या एका मतानं काय होणार आहे, आपल्याला जास्त लीड द्यायचं आहे. आणि मी तुमच्या सर्वांच्या साक्षीनं मशिदीपुढे बोलतोय की चिपळूण शहरातून आपण जिल्ह्यातनं एक नंबर लीड द्यायचं आहे, द्यायचं ना? आणि त्या एक नंबर चिपळूणमध्ये गोवळकोट एक नंबर असेल, मी आत्ताच जाहीर करतो. गोवळकोटमधलं एकही मत पलीकडे जाणार नाही. त्यांना दुर्बीण घेऊन शोधायला लागेल की अरे आम्हाला इथे एकशे मत कसं पडलं नाही सरफराज. हां, त्यामुळे आपली सगळी मतं आणि माझ्या मित्रा सगळ्या ज्येष्ठांना विनंती आहे, डॉक्टर साहेबांना, त्या दिवशी सकाळ मे महिना प्रचंड उखाड्याचा महिना आहे, सकाळी लवकर उठायचं सात साडेसातला. मी तर मत टाकीनच, पण माझ्या घरातल्या महिला आहेत, वयोवृद्ध ज्येष्ठ आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा मी त्यांना घेऊन जाईन. माझ्या खिशातल्या पैशाने रिक्षा करीन, पण त्यांना घेऊन जाईन, कारण माझं आबाधित मला स्वातंत्र्य ठेवायचं आहे. मेरे ऊपर ये हमला हुआ है, उस हमले को मुंह तोड़ जवाब देने का है. एक बार गलती करे उसे इंसान कहते हैं, एक बार गलती करे उसे इंसान कहते हैं, दो बार गलती करे उसे शैतान कहते हैं, बार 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 गलती करे उसे गद्दार कहते हैं, और हर गद्दार को मुंह तोड़ जवाब दे उसे उद्धव ठाकरे और शरद पवार कहते हैं. ते आपल्याला मुंहतोड जवाब द्यायचं आहे आणि ते आपल्याला काम करून दाखवायचं आहे. आणि म्हणून आपण आज इथं जमलो आहेत. एवढ्या रात्रीची वेळ असून सुद्धा आपण इथं जमलो आहेत, कारण तुम्हाला सगळ्यांना जाणीव झाली आहे की हे इलेक्शन माझं आहे, हे इलेक्शन आपण ताब्यात घेऊया. हे आमदार खासदारांचं इलेक्शन नाही आहे, ते इलेक्शन माझं आहे, माझ्या अस्तित्वाचं आहे. माझ्या घरापर्यंतही आलं इलेक्शन. या घरावर माझ्या हल्ला झाला आहे, माझ्या घरावर घाला झाला आहे, ते घर मला वाचवत असेल तर मला बाहेर पडलं पाहिजे. माझं वय ऐंशी असेल, नव्वद असेल तरी मी बाहेर पडणार आहे. आणि ह्याच्यातून मला सगळ्यांना घेऊन एक नवीन पहाट क्रांतीची उजवायची आहे, एक क्रांतीची पहाट नवीन निर्माण करायची आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चिपळूणकर हे निष्ठावंत आहेत. चिपळूणकर कधीही पैशाला भुलत नाहीत. हमें नहीं चाहिए ना भ्रष्टाचार की भीक. उद्या लोक येतील काही गोड बोलणारे, तुमची मशीद बांधून देतो, हे काही नको आम्हाला, काम नको आता काय. तुम्ही शरद पवारांना सोडून का गेले ते एकच प्रश्न विचारायचा. तुम्हाला मी शरद पवारचा माणूस म्हणून म्हणून मत दिलं होतं, तुम्ही शरद पवारांना सोडून का गेलेत? विकासासाठी विकासासाठी बिलकुल असला विकास नको आम्हाला, चोरीचा विकास. ना अहो, चोर सो घर बांधू शकतो मोठं बांधून चोऱ्या केल्यावर, पण त्याला आपण म्हणतोच ना चोर आहे म्हणून ते. तेव्हा असला विकास आम्हाला नको आहे. एक वेळ अर्धी भाकरी खाऊ, आपण स्वाभिमानी लोक आहेत, लक्षात ठेवा, आपण स्वाभिमानी माणसं आहेत. मग एकोणीसशे सत्तेचाळीसला ज्यावेळी हिंदुस्थान पाकिस्तान वेगळा झाला, पाकिस्तान गेले ते तिकडे राहिले आणि आम्ही जे भारताशी प्रामाणिक होतो हिंदुस्थानशी ते आम्ही इथं राहिलो. उद्या त्या लोकांनी म्हणायला नको सत्तेचाळीस सालच्या लोकांनी गेले, बघा आता काय होते तुमचं, भोगा कर्माची फळं, तुम्ही काय नाही त्यावेळी. तर त्यांना दाखवून द्यायचं आहे आम्ही ज्या हिंदुस्थानमध्ये राहिलो त्याच हिंदुस्थानच्या मिट्टी में हमारा दफन होगा, ये हमारी मातृभूमी है हिंदुस्थान, ये हमारी माँ आहे, हे आम्हाला दाखवून द्यायचं आहे. आणि म्हणून प्रत्येक मत प्रत्येक मत आपल्याला बाहेर काढायचं आहे. आणि या गोवळकोटमध्ये एक नंबरचं लीड घेऊन जिल्ह्याला दाखवून द्यायचं की गोवळकोट हा कायम नेहमी निधर्मवादी लोकांच्या पाठीशी राहतो, एकनिष्ठ राहतो आणि जे जे सच्चे आहेत त्यांच्या मागे राहतो. हीच भूमिका आपण घेऊन जाऊया.
आपल्याला सगळ्यांना हा प्रचार करायचा आहे की विनायक राऊत हा एक सज्जन माणूस, एक रुपया न खाणारा माणूस, परशुरामपासून ते सिंधुदुर्गापर्यंत अनेक वेळा सगळ्यांना भेटलेला माणूस. विकासात त्यांनी विचारलं काय केलंय, विकास करायला नगरसेवक असतो, आमदार असतात, पंचायत समिती सदस्य असतो. आज अडीच वर्षाले नगरपालिका निवडणूक नाही आहे, अडीच वर्षाले पंचायत समिती नाही आहे. आज आमचा नगरसेवक असता कोणी असू देतो, पण त्याला आम्ही सांगू शकलो सोबत मशीदच्या पुढची गटार राहिली कारण ती नगरपालिका करून घे. आम्ही सांगणार कुणाला? इतकं हुकुमशाही सरकार आलं आहे. हिटलरवादी आमच्या देशात जन्माला नवीन आला हिटलर, तो हिटलर आम्हाला मोडून काढायचा आहे, त्याची मस्ती उतरायची आहे. दहा वर्ष सहन केलं, खूप झालं. महागाई वाढेल हा रोजचा प्रश्न आहे महागाईचा, पण त्याच्या पलीकडे जाऊन आमचा स्वाभिमान, आमचा इमान हे खूप महत्त्वाचं आहे. आणि ते इमान ठेवण्यासाठी हिंदू मुस्लिम आम्ही कायम एक होतो, एक राहणार आहे आणि भविष्यात एक राहू एवढीच ग्वाही घेतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.